नमस्कार, मी आहे रुबी आणि रुबी मस्के रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज आपल्या सर्वांकरता आपल्या रुबी मस्के रेसिपीवर घेऊन आलेली आहे.
आज आपण सगळ्यांनाच आवडणारी वाळवणाची रेसिपी sabudana chakli कशी करायची हे बघणार आहोत. वाळवणीचे प्रकार तर आपण या अगोदर केलेलेच आहे, तर या वेळेला आज आपण करत आहोत sabudana batata chakli. ही चकली करत असताना खूप जणांना अडचणी येतात, तर ह्या अडचणी येऊ नये, मिश्रण नीट बांधल्या जात नाही आणि चकली पडताना देखील तुकडे पडतात, तर असं होऊ नये म्हणून आपण यावेळेला खूप साऱ्या टिप्स बघणार आहोत. तर ह्या सर्व टिप्स आपण बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोणीही सहज बनवू शकते अशी आज आपण sabudana batata chakli करणार आहोत. या वेळेला आपण घेतलेला आहे साबुदाणा. तर हा साबुदाणा मी हा स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. साबुदाण्याला आपल्याला धुतल्यानंतर 1 इंच वर पाणी ठेवायचे आहे आणि हे आपल्याला अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हा साबुदाणा भिजवलेला आहे. खिचडीला ज्याप्रमाणे आपण साबुदाणा भिजवतो त्यापेक्षा थोडासा मऊ भिजवला गेला पाहिजे, कारण हा जास्त आपल्याला कोरडा नकोय, कारण आपण हा चकलीसाठी वापरत आहोत. साबुदाणा आपण अख्खाच वापरतो, पण या वेळेला मी हा पल्स मोडवर मिक्सरमध्ये थोडा थोडा करून घेणार आहे. आणि आपल्याला सांगू इच्छिते की हा फार जास्त बारीक करायचा नाही, तर आपल्याला हा फक्त याचं साबुदाण्याचं शीत थोडंसं फुटला गेलेला पाहिजे. आणि असे केल्याने काय होतं की आपली चकली ना हिला छान बाइंडिंग येते. तर आपण बघू शकता किती सुंदर या ठिकाणी आपण हा मिक्सी भांड्यातून साबुदाणा करून घेतलेला आहे. मी या ठिकाणी बटाटे घेतले आहेत, तर हे बटाटे स्वच्छ धुवून मी उकळून घेतलेले आहे. तर बटाटे आपल्याला या ठिकाणी याची संपूर्ण साल काढून घ्यायची आहे. आणि हे बटाटे आपल्याला मी शिजवत असताना एक टिप सांगू इच्छिते की हे बटाटे आपल्याला डायरेक्ट पाण्यात घालून नाही शिजवायचे, तर आपल्याला हे एका भांड्यात ठेवून मग ते आपण पाण्यामध्ये ठेवून हे शिजवणार आहोत, जेणेकरून आपण ज्या वेळेला हे साबुदाण्याचं पीठ मळू तर त्याला पाणी धरणार नाही आणि मस्तपैकी आपलं मोकळं मोकळं पीठ तयार होईल. तर बघा अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण याची साल काढून घेऊया. चकली तर तुम्ही नेहमीच केली असेल, पण रुबी मस्के रेसिपीच्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. तर अशाच पद्धतीने आपण हे संपूर्ण बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे.
खूप सुंदर मऊसूत शिजलेला आहे आपला हा बटाटा. बटाटे आपल्याला अशा या किसणीने साबुदाण्यामध्येच किसून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने आपण किसल्यावर अगदी हे मऊसूद होतात. चकली पाडताना अजिबात तुटत नाही आणि संपूर्ण बटाटे आपल्याला साबुदाण्यात अशाच पद्धतीने संपूर्ण किसून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण किसून घेऊया. अशा पद्धतीने किसल्यावर बटाट्याला कुठलीही गाठ राहत नाही आणि आपण चकली करत असताना सोऱ्यात अजिबात अडचण येत नाही. तर बघा अशाच पद्धतीने आपण हे संपूर्ण बटाटे यामध्ये सोलून घेऊया. किसून घ्यायचे आहेत अशाच पद्धतीने. एकदम मऊ शिजल्यामुळे बघा किती भराभरा किसून होत आहेत. अशा पद्धतीने आपला हा संपूर्ण बटाटा किसून झालेला आहे. तर यामध्ये आता आपण घालूया मिरची पावडर. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. मी या ठिकाणी ही बेडगी मिरची घेतलेली आहे. यामध्ये आता आपण घालूया चवीनुसार मीठ. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घेऊ शकता. आणि तुम्ही जर लाल मिरची वापरत नसाल तर तुम्ही हिरवी मिरची वापरली तरी चालेल. आणि जर तुम्हाला अजिबात तिखट आवडत नसेल तर तुम्ही तिखट नाही घेतलं तरी चालेल. यामध्ये आता आपण घेतलेले आहेत जिरे. यामध्ये मला तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी वाटलं, त्यामुळे मी अजून यामध्ये तिखट घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर यामध्ये आता आपण हा साबुदाणा संपूर्ण मिक्स करून घेऊया. हा साबुदाणा आपण मिक्सरमध्ये आधीच बारीक करून घेतलेला आहे. थोडा थोडा याला फोडून घेतलेला आहे. तर हे आपण केलेलं असताना याला हे मिक्स करण्यासाठी फार जास्त वेळ लागणार नाही. जर आपण असे केले नाही तर आपल्याला हे मळण्यासाठी खूप वेळ लागतो आणि हे खूप वेळ चुरून घ्यावा लागतात. तर याला 10 ते 15 मिनिटं आपले चुरण्यात जातात. तर हे चुरण्यासाठी आपला वेळ जाऊ नये म्हणून आपण अशा पद्धतीने ही प्रोसेस केलेली आहे. तर अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये आपले हे पीठ मिक्स करून झालेले आहे. अशाच पद्धतीने आपण हे संपूर्ण मळून घेतलेले आहे आणि आपण बघू शकता हे किती मस्तपैकी आपले झालेले आहे. तर हे आता आपण गच्चीवर याची तयारी करण्यापुरतंच आपण हे 2 मिनिटं झाकून ठेवलेले, कारण हे फार वेळ आपल्याला ठेवायची अजिबात गरज नाहीये भिजत ठेवण्याची. अशा पद्धतीने बघा आपण हे लगेचच करायला घेऊया. तर हे चकलीचे मिश्रण तयार झालेले आहे आणि यामध्ये आता आपण हे चकल्या पाडून घेऊ. तर चकलीचा सोऱ्या बघा, याला मी तेल लावून घेत आहे. तर हे मिश्रण आपल्याला अशा पद्धतीने हे दाबून दाबून भरायचे आहे. चकली पाडताना चकलीचे अजिबात तुकडे पडणार नाही. अशा पद्धतीने जर आपण व्यवस्थित सोऱ्या भरून घेतला तर कॉटनच्या कापडावर किंवा पॉलिथिनवर आपल्याला या चकल्या वाळवून घ्यायच्या आहे. आणि तुम्हाला हवी तशी तुम्ही लहान किंवा मोठी चकली पाडू शकता आणि तुमच्याकडे जो सोऱ्या अवेलेबल असेल तुम्ही तो घ्या. मी या ठिकाणी हे 2 प्रकारचे सोरे घेतलेले आहे. आपण या सर्व चकल्या तयार करून घेऊया. तर बघा, सर्वात अगोदर आपण ही चकली तयार करत आहोत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर या ठिकाणी ही चकली तयार होत आहे आणि याला बघा किती छान बाइंडिंग आलंय. साबुदाण्याची चकली अजिबात तुटत नाही आणि आपल्याला ही प्रोसेस करत असताना चकली केल्यावर कुठलीही अडचण येणार नाही. अशा पद्धतीच्या आपण या सर्व टिप्स फॉलो करा रेसिपीमध्ये सांगितल्याप्रमाणे आणि हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. सोऱ्याने बघा चकली पडताना सोऱ्या आपल्याला खूप उंच उचलायचा नाहीये. जर खूप उंच उचलला तर ती लांब जाते आणि नीट देखील होत नाही, तर तिचे तुकडे पडू शकतात. तर अशा पद्धतीने आपण इथं हे संपूर्ण चकल्या घालून घेत आहोत. आणि ही चकली करत असताना मी आणि यामिनी आम्ही दोन्ही मिळून या चकल्या करत आहोत. आपण बघू शकता खूप सुंदर चकल्या या ठिकाणी यामिनीने केलेल्या आहेत. इथे मी सर्व चकल्या अशा पद्धतीने घालून घेत आहेत. तर आपण बघू शकता या संपूर्ण चकल्या आपण अशा घालून घ्यायच्या. वाळवणीतले आपले बरेचसे प्रकार आहेत, तर ते देखील तुम्ही बघितले नसतील तर नक्की आपल्या रुबी मस्के रेसिपीवर तुम्ही नक्की बघा आणि त्यासुद्धा ट्राय करा. तर बघा या चकल्या मी आपल्याला दाखवल्या आहेत. अशाच पद्धतीने आपण या संपूर्ण चकल्या तयार करून घेऊया. आणि या चकल्या आपल्याला 3 ते 4 दिवस छान उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहे. या संपूर्ण चकल्या आपल्या बघा किती सुंदर वाळत आहेत आणि या संपूर्ण आपण 3 ते 4 दिवस वाळवून घेणार आहोत. चकली बघा किती मस्त एकसारखी झालेली आहे आणि या सुकल्यानंतर देखील बघा एकसारख्या झालेल्या आहेत. आपण बघू शकता किती सुंदर या ठिकाणी आपल्या चकल्या सुकलेल्या आहेत.
चकली कशी सुकली हे कसे ओळखायचे, तर आपल्याला ही तोडून बघायची आहे आणि तुकडा पडला तर लगेचच समजायचं की ही चकली सुकली आहे. चकली ही तुम्ही ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपल्या संपूर्ण चकल्या वाळवून झालेल्या आहेत. तर आता आपण मी आपल्याला सर्वांना या चकल्या तळून दाखवते. तर ही चकली आपण तळताना हे तेल आपल्याला मध्यम गरम असावं. तेल चांगले तापलेले नसेल तर ही चकली नीट तळल्या जात नाही आणि कडक होते. तर चकली बघा किती छान सुकल्यात, गरम तेलात बघा लगेचच वर येत आहे. इतक्या हलक्या फुलक्या खुसखुशीत होतात. बघा किती छान फुलल्या चकली. बघा अशाच पद्धतीने हवे तेवढे लगेच तसे आपण तळून घेऊ शकतो. आधीच खूप जास्त तळायची गरज नाही, जसे आपल्याला हवे तसे आपण हे तळून घेऊ शकतो, कारण हे आपण ह्या वर्षभरासाठी स्टोअर करत आहोत. तर बघा या ठिकाणी आपल्या ह्या 2 किलो साबुदाण्याच्या बटाटा चकल्या तयार झालेल्या आहेत.
आपण वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितली म्हणून आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपण आपल्या रेसिपीला छान प्रतिसाद देता, फ्रेंड्स आणि रिलेटिव्जला शेअर करता म्हणून आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपल्या चॅनलला असाच प्रतिसाद असू द्या. आपण जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. फ्रेंड्स आणि रिलेटिव्जला नक्की शेअर करा. अशा छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.